लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकातील नागरिकांनी टॉवरला विरोध केल्यानं आता महानगरपालिकेचे 25 कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. नाशिक महापालिकेचे उत्पादनाचे मुख्य स्रोत म्हणजे घरपट्टी आणि पाणीपट्टीची वसुली, मात्र ती नियमित होत नसल्यामुळे महापालिकेला विशेष शास्ती माफीची योजना आणावी लागली आहे. त्यामुळे मनपाला कोट्यवधी रुपयांची सूट नागरिकांना द्यावी लागते, तर दुसरीकडे उत्पादनाचे नवनवीन स्रोत तयार करण्याचे निर्देश शासनाने दिल्यानुसार महापालिका शहरात ठिकठिकाणी मोबाईल टॉवर उभारत होती. आपल्या स्वतःच्या भूखंडावर ही मोबाईल टॉवर उभारण्याची योजना होती, मात्र स्थानिक नागरिकांनी त्याला विरोध केल्यामुळे सध्या ही योजना गुंडाळली जाऊ शकते आणि त्यामुळे सुमारे 25 कोटी रुपयांचं नुकसान महापालिकेचं यात होणार असल्याचं समजतंय. संजय परमार, nashik news, Nashik.